टोळी सगळं जातीला बदनाम केलं त्यांच्या पत होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला खाली मान घालो जग जीव आली धनंजय मुंडे टोळीमुळे पान आलो शकत नाही पान मराठ्यांशी मराठ्यांशी बेमानी करणं मागात पडत पाटील काय सांगाल की उद्यापासून तुम्ही आता मराठा आरक्षणाच्या बांधण्यासाठी उपोषणाला सुरुवात करणार नेमकी तुमच्या काय मागण्या मागण्या तर सरकारला माहीत असेल दीड दोन पावणे दोन वर्ष झाले आता ते काय त्यांच्या पाठ झाल्या आहेत त्या एखाद्या परिषद जर प्रश्न आला तर कुठलाही सरकारमधला मंत्री आमदार त्याच उत्तर देऊ शकतो आमची मागणी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं ही आमची मूळ मागणी आहे उद्या सव्वीस तारखेला एक वर्ष पूर्ण होते सगळ्या सोयीची अधिसूचना काढलेली तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार अशा गॅजेट पासूनच्या सगळ्या मागण्या सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत हैदरबादचं गॅजेट आहे है, सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे संस्थांचं आहे ते लागू नेमकं तुम्हाला कधी करायचं शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये नोंदी शोधत नाहीये त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे तेही दिली पाहिजे ज्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे घाली त्या निघणं आवश्यक केसेस वापस घेऊ म्हणलेले आहेत गोर मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल विनाकारण केले अशा आठ नऊ मागण्या सरकारकडे आम्ही दिल्या त्यासाठी उद्यापासून अमर नुपोषण कठोरपणानं सुरू होत आहे कारण शेवटी काय असतं बघा आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्याच्या प्रश्नासाठी आपण लढलं ले पाहिजे त्यांचा खूप मोठा आक्रोश एखाद्या टक्क्यान जर लेकर हुकले तर मोठमोठ्या नोकऱ्यांपासून लांब जाते त्यांच्या आयुष्याचं वाटोळ होतं उच्च शिक्षण मोठं शिक्षण त्यांना मिळत नाही यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो ज्या समाजाला आपण मायबाप म्हणलेले त्या समाजाला मुलगा म्हणून पुढं होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय आणि समाजही मला कधी उघड पडतो मी खूप मला अनुभव आहे मोठा माझा समाज मला कधी उघड पडू देत नाही काम धंदे बाजूला फेकून सगळ्या अंतरवालीकडे आजच बघितलं तुम्ही झाला मंडप गर्दी मनपा म्हणजे लोक निघाले अंतरवालीकडं काय वाटतं की मागच्या उपोषणाला मागच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला काय वाटायला वाटायला फेटायला काय त्याचं कोणाला लागत नाही आरक्षण कोणाला लागत सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही व्यवसाय करणाऱ्या नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे इथं काय यांचे नुसते पक्षी आणि आमदार मंत्री मोठे करायचे काम आता आता लय मजा येणार सत्ताधारीत असणारे मराठे मग भाजप असू द्या कोणाचा असू द्या ते मराठे ज्यांनी काम केलेत ना आता ते सरकारला विचारणार आणि मुलंही आपल्या आई बापाला विचारणार आहेत आपण सत्ताधाऱ्याचं काम केलंय आपला आमदार झाला मंत्री झाला सरकार आलं आमचं आरक्षण कमी देत नाहीत ते आम्हाला आम आयुष्यासाठी लागतंय लेकर सुद्धा आता प्रश्न विचारणार आणि मी काय वाईट करतो मी या समाजाला मोठं होण्यासाठी लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही जीवाची बाजी लावून ठेवत माझ्या समाजाचं हित आहे त्याच्या माझ्या समाजाचे लेकरा बाळ आरक्षणापासून वंचित राहायला लागले त्यांचं वाटकुळ व्हायला लागले त्यासाठी लवतो काय वाटत समाज कामा सोडीत कधीच सोडू शकत नाही आजच नाही कधीच नाही चंद्रसूर्य आहे तोपर्यंत समाज सोडू शकत नाही कारण मी वाईट काही करीत नाही मी समाजासाठीच भांडतो समाजासाठीच वाईट बोलतो माझ्या स्वार्थासाठी नाही आणि मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी मी समाजाला रिझल्ट दिलेला समाज एक झाला त्या त्यावेळेस मी समाजाला रिझल्ट दिलेला आहे त्यामुळे समाज कुठे झाला आता बघितलं ना तुम्ही तुम्ही आता जेव्हा प्रश्न विचारला त्याचं उत्तर तो मंडपात हे ना मंडपात गर्दी उदयव पोषे नाही लोक मराठी निघाले त्यांना काही देणं हे नाही राजकारण फाचकारणाचं लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे त्यांच्याकडं ते त्यांच्यासाठी महत्वाचे निघाले मराठी मागचे जर आंदोलन बघितलं की तुमचा सतत रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता तेच देवेंद्र फडणवीस आहे मराठ्यांशी ते बेमानी करणार नाही ते आरक्षण मराठ्यांना देणार आता सगळं चित्र क्लिअर होईल त्यामुळे मी काही बोलत नाही हा सगळं चित्र क्लिअर होईल सरकारला मुख्यमंत्री फडणवीसांना मराठे मोठे होऊ देव वाटतेत की नाहीत हे आता उघड पाडणार आहे त्यांना मराठ्यां मराठ्यांच्या पोरांविषयी गोरगरीब मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत की नाही व्हावेत हे वाटत आहे का नाही ना हे ना आता रिझल्ट येणार आहे लगेच त्यांना मराठ्यांविषयी आकाश आहे का नाही हे उघडं पाडणार मराठ्यांविषयी त्यांना राग आहे का नाही हे आता उघडं पाडणार आहे लगेच लय दिवस नाही आता आता लक्षात येणार का मराठ्यांची गरज फक्त निवडून येऊस्तर होती कारण कोणचीच लाट नव्हती मोदी साहेबांची लाट हे ना कोणाची लाट हे ना गाठ हे ना, ना फाट हे अं मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेवर बसू शकत नाही गुलाल घेऊ शकत नाही पान आलू शकत नाही पान मराठ्यांशिवाय पान मराठ्यांशी बेमानी करणं मागात पडत त्यामुळं असे आहे शंभर टक्के त्या मागण्या मान्य करणार नाही केल्यावर मग दाखवतो उपोषणाच्या नंतर अगोदर त्यांच्यावरच अपेक्षा ठेवावं लागणार आहे सरकार ते येत फक्त ढकला ढकली बंद झाली आता पहिले ढकलीत होते ना शिंदे साहेबला आम्ही कुठे विरोध करतो दाखा ते कम देत नाही तर आम्हाला काय माहित आता आता मुख्यमंत्री तुम्ही सत्ता तुमचीच सगळं तुमचंच आहे आता क्लिअर चित्र होणार आहे मराठ्यांपुढं खरा दोषी कोण आ, आता जसे टोळी उघडी पडली खरी जातीवादी कोण आम्ही का ते तस आता मराठ्यांविषयी राग द्वेष आकाश मुख्यमंत्र्यांच्या मनात आहे का नाही हे उघड पडत देतेत का नाहीत मागण्या मान्य करतेत का नाहीत आता समोर आहे आता देत नाहीत तर आम्ही काय बोलत नाहीत पण आम्हाला असे आहे ते पूर्ण मागण्याची अंमलबाजवणी करणार नाही केलं बघू पाटील समाजातील अनेकांचं म्हणणे की पाटलांनी मिळाले आज त्या लेकरांची माया आहे या समाजाची माझ्यावरती माया आहे जे आहे ते आहे जे खरं आहे ते खरं आहे खरं बोललं पाहिजे माणसाला समाजाला वाटतंय शरीर साथ देत नाही वेदना आहे करू नये उपोषण ही त्यांची माया आहे पण माझ्या वेदना नाही बघू शकत मी माझं शरीर माझ्या वेदना बघू तर माझ्या लेकराच्या वेदनाचं काय समाजाचं त्यांचे किती हाल येत माझ्या बापाने कष्ट केलेत हो रात दिवस सोपं नाही ज्यालाही उन्हात घाम गाळलाय त्याला जाऊन विचारा कष्ट काय असतात म्हणा तुम्हाला काही शेत बसून कळणार आहे म्हणा जाऊन विचारा ह्या केल्यावर कसे रुपया रुपया मागे ठेवून का शिकवायचे रिक्षा चालविते जिपा चालविते ट्रॅक्टर टेम्पो ट्रक चालविते चालवित कंडक्टर ड्रायव्हर येत टपऱ्या चालविते हाटलं चालित आहेत बारीक बारीक व्यवसाय चालत आहेत शिक्षक येत पोलीस मध्ये येत महसूल विभागात येत डॉक्टर येतं वकील येतं ऊस तोडणारे मराठी येतं शेतमजुरी करणारे सालाने राहणारे मराठी आहेत यांनी स्वप्न बघितलेलं आहे माझ्या लेकरानं मोठं शिक्षण घ्यावं मोठ्या नोकरीला लागावं ते स्वप्न साकार करायचं असलं तर आरक्षणाची गरज आहे म्हणून मी माझी वेदना बघू नाही शकत समाजाच्या लेकराच्या वेदना बघणं माझी जबाबदारी त्यामुळे कोणाचा बी बाप आला ना तरी संतोष भायचं मॅटर दबत नसतं मी दाबुंबी देत नसतो आणि मी या उपोषणात संतोष भयाची देशमुखांची सुद्धा मागणी करणार सूर्यवंशीची पण घेणार सोडणार नाही आणि मुंबईला उद्या मोर्चा आहे त्यातही मराठा बांधवांनी सहभागी व्हावं हे आव्हान करतोय कारण मला उद्या उपोषण असल्यामुळे येत तीही माझं आव्हान मी समाजाच्या कल्याणासाठी काम करतोय माझे नाही मी स्वार्थासाठी लढत नाही मी प्रामाणिक आहे माझ्या समाजाशी आणि मी ते प्रामाणिकपणा माझ्या समाजासमोर सिद्ध केलं मी फुटत नाही मॅनेज होत नाही मला काय माजा, माजा मुलो, मुलो, ते सगळा समाज आहे देव माझा माझा पाठेरा का समाज आहे माझा समाज मला उघडा नाही पडू देत यांनी कितीही मला एकटा पाडायचा प्रयत्न करू द्या धावून येतो माझा मराठा समाज तुटून पडतो जे त्यांचे मुलं स्वतःचे मुलं त्यांच्यासाठी करतायत त्याच भूमिकेत मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतोय उलट चार पावलं पुढं जाऊन करतोय त्यांच्या मुलापेक्षा जीव घेणार प्रवास आणि रक्त जावतो मी माझ्या समाजाचा समाज कसा उघडा पडू दे झाली की गर्दी आजच मंडपात मी समाजासाठी लढणार आहे समाजाची माय आहे बेताईचं म्हणणं होतं तुम्हाला वेदना होता तुम्ही उपशम करू नका धनंजय भाऊचंही म्हणणं होतं परंतु मला समाजाच्या न्यायासाठी लढण नाही संतोष भायासाठीही लढ नाही आणि करोड मराठा समाजाच्या लेटरासाठीही लढ नाही न्यायासाठी लढणं माझी जबाबदारी ते मी काम करतोय न्यायासाठी देशमुख कुटुंब तुमच्या भेटीला नेमकी त्या भेटीमध्ये काय काय चर्चा नाही नाही दुसरं काय म्हणणं नव्हतं त्यांचं एवढंच होतं की तुमचं शरीर साथ देत नाही तुम्हाला आम्ही मोठ्या भाई बघतो आणि ते खरं पण आहे पण मला समाजापेक्षा काय मोठं काय जगून करायचं समाजाच्या लेकराच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे ते नोकऱ्याला लागून शिक्षण घेऊन ते सुखी दिसले पाहिजेत त्यांच्यापेक्षा काय बाबा मला मोठं आहे समाजापेक्षा आणि मी काय वाईट करतो समाजाच्या लेकरासाठी लढतो ना मी का लढू नाही लढणार मी वेदनेला मरायला त्याला भेट नाही फक्त समाजाला माझी विनंती आहे कामाचा विचार करत जाऊ आता वेळेप्रसंगी महिना चार महिन्याला एकत्र येत जा एकजूट दाखवली पाहिजे पक्षाचे वैयक्तिक तुमचे मतभेद असतील तुमचे वैयक्तिक काही नाराज असेल ते सोडून देत जायचं ताबडतोब आणि समाजाचा जिथं प्रश्न आहे त्याचा ताकतेनं धावून जायचं सगळ्यांनी कारण दिवस वाईट उगलेत आता वाईट दिवस आहेत त्याच्यामुळे एकजूट दाखवत जा आणि माझा सगळा समाज एका जाग्यात सगळा ताकतेनं एकत्र येतो पाटील तुम्हाला सरकारनं दिलेल्या आश्वासनाचा एक वर्ष पूर्ण होत आहे मात्र आपण बघू शकतो का अनेक ठिकाणी आजही ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सापडणं बंद करण्यात आलेल्या आहेत सापडल्या त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीये म्हणजे नेमकं सरकारने तुमची काय एका एक एक प्रकारे फसवणूक केली असं तुम्हाला आता सगळं चित्र क्लिअर होणार केलीच कारण एक वर्ष पूर्ण होत आहे आता सव्वीस तारखेला सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी आणखी झाली नाही आद पण आता सगळं क्लिअर होणार तुम्ही शिंदे समितीला मदतवाढ का दिली नाही शिंदे समिती नोंदी का शोधत नाही हे सगळं चित्र समोर उघड होणार आहे आता पंचवीस तारखेपासून उद्या उपोषणापासून सगळं कक्ष का बंद केले वंश समिती का गठीत केली नाही थांबवलं ज्या नोंदी सापडल्यात ते प्रमाणपत्र का देत नाहीत तुमचे अधिकारी ते सगळं उघड होणार आहे तुम्ही गॅझेट्या का लागू करत नाहीयेत तुम्ही सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र का देत नाहीत त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा आहे आणि कुणबी एकच येतं का देत नाहीत हे सगळं चित्र आता क्लिअर होणार आहे मराठ्यांच्या विरोधात सरकार काम करत आहे की नाही करत मराठ्यांना संपवायचंय की नाही हे सगळं उघड होणार आहे मराठ्यांना जर संपवायचं असेल तर उघड होईल आणि मराठ्याला संपवायचं नसेल तर आरक्षणाचे विषय मार्ग काढतील का नाही तेही मराठ्यासमोर उघडवणार आहे सगळं चित्र या उपोषणातून स्पष्ट होणार आहे सरकारबद्दल सरकारचे मराठ्यांविषयीची नियत काय मराठ्यांचे लेकरांविषयी किती द्वेषी सरकारमध्ये है की नाही हे आता उघड पडा मी बघतो आता कसं देत नाही पण मला वाटतंय नाही बेमानी करणार मराठ्यांशी कारण प्रत्येक मराठ्यांनी मतं दिलेली कसले लाठी फिटी नाहीत एवढं माइंडेड बहुमत तुम्हाला स्वप्न तर बघायला मिळालं नसतं त्यांच्याशी गद्दारी करणं म्हणजे कोणा राज्यातून उतर नाही कारण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के दामे राज्य एकटेच त्यामुळं त्याचे फळही भोगावं लागणार पाटील म्हणजे तुम्ही निवडणूक न लढण्याचा फायदा भाजपला मिळाला असं तुम्हाला ते आता पंचवीसच्या नंतर बोल काय जे असेल ते पंचवीसच्या नंतर बोल मराठ्यांशी बेमानी करणार नाही मुख्यमंत्री दगा फाटका करणार नाहीत गद्दारी करणार नाहीत याची आम्हाला अपेक्षा आहे पण आता ते समोर सिद्ध होईल काय उद्या किती वाजता सकाळी अमरमंतुणा दहा अकरा वाजता बसणार आहे उद्या दहा अकरा वाजता सकाळी बसणार आहे ज्याला बसायचं ते त्यांच्या मनाने बसतील कारण दुसरीकडे आम्ही आणखीन एक जागा केलेली पण मनाने आता ते आम्ही पहिल्याने ताकद लावली होती सामूहिक मोठ करायचं जायला ते पोट्टे म्हणते आम्हाला भूक लागली मग ते उगा दम निघायचं नाही त्यांना ज्याला मनाने बसायचे बसते घरच्याचा विरोध असला तर कोणी बसायचं नाही स्वतःच्या आणि ते नुसते येऊन बसले ना तर मी आत्ता पट्ट्याच काकी मी बस एकटा लढून मिळवतो काय गरज नाही तुम्ही नाही बी बसले ना सगळे कोणी उपोषणाला नका बसू तुम्ही खुशाल खाऊन तो इथं झोपा किंवा ये जा करा तुम्ही येऊन पाठबळ आशीर्वाद जरी मला दिला समाजाने तरी मी एकटा बघतो त्यांच्याकडे काही काळजी करायची गरज नाही कारण इथं सुद्धा मनपात उपोषणात भेटायला येणारे लोक राहणारे त्याच्यामुळे जा इथंही जागा लागणार आहे दुसरीकडे पण आम्ही एका शेतात केली इथं बाजूला जर आज वाढलेस तरचा जर तरचा विषय पण इथं मोकळ ठेवा लागत असं आजच्या चित्रावरून दिसते लोक भेटायला आले खाली झोपलेल्या ना तुडितेन ना उपोषण करताना त्यामुळे इथं उपोषण करते म्हणजे लोक भेटायला आले कुठे भेटतील म्हणजे हाही प्रश्न आज उभा राहिला आता पुन्हा कारण आज जर गर्दी व्हायला लागली उद्या उपोषणाला बसतायत त्याच मध्ये उद्या मुख्यमंत्री पण येतात या उपोषणाच्या दरम्यान सरकारची काही तुमची चर्चा नाही नाही काही चर्चा फिरच्या काय नाही आता सांगितलं तुम्हाला मी सगळं होईल या उपोषणाच्या दरम्यान सगळं उघडवणारे मराठ्या फक्त मतापुरता लागतो सत्यपुरता लागतो का त्यांचे प्रश्न सुद्धा मार्गी काढायचे आहेत देश आहे का नाही त्यांच्या मनात किती राग आहे विषयांना किती चीड आहे मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांना सरकारला हे अपोषणातून सिद्ध होणार जर त्यांना मराठ्यांच्या लेकराची गोरगरिबांची माया आहे गोरगरिबांचे म्हणतो मी दवाल तर मुख्यमंत्री शंभर टक्के प्रश्न मार्गी काढणार आणि गोरगरिबा जर त्यांना पायाखाली चेंगरायचे असतील मराठी तेही चित्र उघडव आज त्याच्यावर बोलून उपयोगच नाही ते तुम्हाला विश्वास देवेंद्र फडणवीस तुम्हाला हो कारण मराठ्यांच्या मताशिवाय तिथं बसलीच नाही इथं पान बी आलत नाही मराठ्यांशिवाय एवढं सोपं आहे मराठ्यांशी दगा फटका बेमानी होणं हे त्यांनाही परवडणार नाही पण आज बोलण्यापेक्षा हे चित्र उद्यापासून क्लिअर होत चाललं मराठ्यांविषयी त्यांना द्वेष आहे का नाही मराठी राज्यातले संपवायचेत की काय का नाही संपवायचे का मोठे करायचे गोरगरीब मराठी गोरगरीबांनी तर सरकारचं काय नाही केलं गोर गरिबाच्या न्यायासाठी वैयक्तिक मतभेद असू शकते लक्षात येईल आता वेळ आली रोड रोडचे वाहन बाजूला गेले म्हणजे मराठी वालीकडे निघाले काम धंदे बघत नाहीत मराठी लेकरासाठी काम करतो मी मराठी गोरगरीबांचे लेकर मोठे म्हणून काम कधीच समाज सोडत नाही आणि मी काय वाईट केलंय हक्कांडाऊन एक नवीन नवीन गोष्टी समोर येऊ लागलेल्या परवाच दिवशी काही व्हिडिओ पण सुद्धा व्हायरल झालेले की जे कराड आहेत ते मधूनच आत्मसमर्पण करण्यासाठी पुण्याला गेले त्यानंतर काल पुन्हा एक पी आय सोबत कराडांचा संवाद सुद्धा व्हायरल झालेला आहे असताना पोलिसांना ते का सापडत नव्हते तपास यंत्रणा आणि मुख्यमंत्री गृहमंत्री यांना काय पुरावे पाहिजेत हेच कळायला तयार नाही जनते खरा खून करणारे कोण हे जनतेसमोर आता सिद्ध झाले तुम्ही किती छेपी केली सरकारमधले मंत्री वाचवायचा प्रयत्न केला किंवा के तो हो कोण सरमाडता खरमाड्या तो हो, ते हो कोण तो हो, कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी राज्यातल्या जनतेसमोर गेलेले खंडणी मागाले येणेच पाठविलं आणि खून करायला पण येणेच पाठविलं म्हणजे मुख्य आरोपी तोच पाहिजे हे शब्द झालेले समाजासमोर आता तुमच्या तपास यंत्रणा काय करतात हे आम्हाला नाही माहिती तुम्हाला काय पुरावे पाहिजेत हे बी आम्हाला माहिती तुम्हाल दाखल करीज़ों दाखल करीज़ों। तुम्हाला एवढे पुरावे असून तुम्ही त्याच्यावर तीनशे दोन दाखल करत नाही मुख्यमंत्री त्याच्यावर आणखी तीनशे दोन दाखल करीत नाही मोक्यात घेऊन त्याला एकशे वीस ब खाली सामूहिक आणखी त्याच्यावर जर तीनशे दोन दाखल केलाय त्याच्यावर हात कस का नाहीत काळी टोपी पुढे तुम्हाला पुरावे काय पाहिजेत सोडू नाही शकत बस तुम्ही समाजासमोर तपास गेला तुमच्या तपासात तुम्ही किती खाडाखोड केली समाजासमोर तपास गेला आणि तुम्ही जो आ, क्लिप बद्दल सांगितले तर त्याच पोलीस स्टेशनला तोपी आहे त्याच पोलीस स्टेशनला आता त्याचे पण शियाडे शिडियार निघणं गरजेचं आणि सीसीटीव्ही सुद्धा पोलीस स्टेशन रातचे कुणी भेटायला येत होतं का मागच्या दाराने पुढच्या दार कोणा कोणाला फोन केलेचा अनेक नंबर त्याचे मोबाईल जप्त करणं घ्यायचे त्याची बदली करणं उपयोग नाही आता तो बंदोबस्ताला ठेवणं सुद्धा तिथं कामाचा नाही पण याचा अर्थ असा नाही की बंदोबस्ताला ठोलाने त्याची बदली केली तुम्ही त्याला आता मध्ये घेणं गरजेचं आतापर्यंतच नाव घेतलं का मी नाही घेतलं पण आता जर तुझ्या क्लिप व्हाऱ्या व्हायला लागल्यात तर सरकारी दवाखान्यात कोणी नेलं का नेलं काय नेल? का दुखत आहे काय दुखवत आहे डाक्टरला सांगता येणार ते कोणी काल प्रेस घेतली तिने डॉक्टर कशाला आहे तुला सांगताय नाय काय दुखत आहे आणलं कशाला जेल प्रशासनाने पाठवलं हो कसं काय इतक्या रात्री मान्य न्यायालयाने त्याला दवाखान्यात नेण्याचा निर्णय ने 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 दिला का न्याला तर न्याला आयसीयू मध्ये कस काय ते लॉकअप नाही का दवाखान्यात जेलला नाही का डॉक्टरने म्हणजे तिथं सुद्धा संशयाला लागला तुम्ही हॉस्पिटलचे सुद्धा सीसीटीव्ही घ्या कारण ज्या ची का पी एस आय कोण येते हो। त्याची जी रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्यांनीच रोहित रोहित नावाचा कोणीतरी माणूस बोलिलो होता पोरगा गाडीत बसिलो होता उतरला सुद्धा त्याने त्यामुळे ते शिडियार निघणं गरजेचं आहे दवाखान्याचे पण सगळे सीसीटीव्ही निघणं गरजेचं आहे दावाखान्यात मागच्या दारात नियोजन त्याच्याशी बोलतय का मला तरी आता अशी शंका यायला लागली की त्याला सोडायचं ऑपरेशन सुरू झालंय का शेडयंत्र दवाखान्यात बस शंभर टक्के वाटायला कारण जर पी आय त्याच्या जवळचा निघतोय तर हाच पीआय दिवसापासून ते संरक्षण आला ते आता संशयाच्या भाव आता इतकं पुरावे पुढे येते इतके व्हिडिओ पुढे येते तरी सरकारला सांगावं लागतं मग तिथं चौकशी करते आणि तुम्ही काय चौकशी करता मग तुम्ही आतापर्यंत हे सगळे पोलिसांमध्ये टाकायला पाहिजे होते व्हीपीआय सुद्धा त्याची चौकशी करायला पाहिजे महाजन आणि ते पाटील त्याचीही चौकशी करून त्यांना आरोपी करायला पाहिजे त्यांचेही शिडीआर काढायला पाहिजे खंडणी मागाला ज्या ऑफिस मधी बैठक झाली त्या बैठकीला कोण कोण होती नुसते आरोपी नका बरू ते कोण कोण होते त्यांना सगळ्यांना माहिती ते बी आरोपी करणं गरजेचं खंडणी मागायला गेलेले आरोपी आणि खून करणारे पण सगळे आरोपी हे फरार असताना यांना गाड्या कोणी दिल्या अरे तुम्ही कामच करणार राह करणारे गाडीचा आरोपी करायला पाहिजे होती जेलमध्ये टाकायला पाहिजे होती तुम्हाला नायनाट करायचं म्हणतात मुख्यमंत्री ह्या गुंडगिरीचा छेडछाडीचा मग जे जे पुरावे समोर येत त्यांनात कस काय टाकत नाही तुम्ही सह आरोपी कस काय करत नाही तुम्हाला जर मुळगाडा शेजायचं असेल तर तुम्ही धर्माचा आत टाकला तर तुमच्यावर विश्वास बस आणि मग लोकांना असं वाटत लोकांना राईट तपास करतेसारखा ते मग अजेन कुंकड हिंडतोय ते राजेश पाटील तू या यातमाच पी आय पुढे आता तुम्ही करता काय यांना गा। समजणाऱ्या गाड्या कोणाच्या याला पैसे कोणी दिले हे कोणाच्या घरी राहिले हे कस कामध्ये टाकत नाही तुम्ही हे सगळे आजूबाजूचे सुद्धा व्हायला पाहिजे कारण पी आय की त्या पोलीस स्टेशन मध्ये तो खरमाड का सरमाड होता तिथंच धनंजय देशमुखाला धमकी दिली मग त्याला कोणी बोलविलं त्याला आत कोणी नेलं सीसीटीव्ही पुढे तिथं पंधरा मिनिटं जरी सीसीटीव्ही बंद असला पोलीस स्टेशनचा तरी, तरी कुणीतरी भेटायला आलता म्हणून त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे प्यायला डावखाण्यात बी तिथं सीसीटीव्ही बंद असतील थोड्या वेळासाठी तिथं कुणीतरी भेटून गेला कट शिजला सुटून जायचा म्हणा कशाचा म्हणा आणि हे डॉक्टर सुद्धा सगळे फेऱ्यात थे घ्यायला पाहिजेत आरोग्यमंत्री साहेबांनी सुद्धा बीडच्या सगळ्या डॉक्टरवर लक्ष ठेवायला पाहिजे आरोपी तिथे तुमच्या डॉक्टरला काय दुखतं माहित नाही कसा ठोला हो ते डॉक्टरला वाटत असेल आम्ही काय वेगळे रिपोर्ट देऊ आमक करू तमक करू तुम्ही सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात येणार खोटं जर केलं तर किंवा पीआयने जरी काही खोटं केलं असलं क्लिप हर झाले तो सुद्धा फेऱ्यात येणार सुट्टे नाही सरकारने वाचू नये कोणाला दर माणूस मध्ये टाकला पाहिजे ईडी कुठे आता ईडी इडी यासाठी लग्न काही नसून गरीबाचं आंदोलन मी म्हणून काही सापड का नाही काय सापडणार आमच्या गरीबातून आता पाच पंचवीस कनिंग भरत्यान भाऊ एवढे पैसे कनिंग कळते तुम्हाला कणगी भरत्यान भाऊ इतके पैसे त्या जो त्या सारमाड्या जो त्याला काय करायचं भाऊ इतक्या पैसे हे त्याचे पैसे नाही ते दी। बाप त्यांनी दुसऱ्यासाठी केलं फेडायची वेळ त्याला हे एका मंत्र्याचे पैसे शंभर टक्के ईडी कस का आपली वावर कुठं घर कुठं कुठं प्लॉट घेतले कोणत्या कंपनीत इडी कुठे आता चौकशा समित्यावरती जर जनतेचा विश्वास उडाला चौकशा समित्यांवरचा तपास यंत्रणांवरचा राज्यात अराजकता जगता माजल बाबा हो तपास यंत्रणावरचे विश्वास उडू देऊ नका नीट तपास करा पाठीमागा नका घालू हे छेडछाडी करतेत बलात्कार करतेत नाही यांचं ऐकलं मर्डर करते खून करते ते महादेव मुंडे का कोण त्याचा तर खून केला दीड वर्ष झालं कळशे काय कोण मुलगी तीन तिला मारून टाकलं ते मा चोटे चाटते चोऱ्या करते डाके टाकते खंडाण्या मागते चोटे चाटते टोळी टोळी सगळं जातीला बदनाम केलं त्यांच्या होती चांगली त्या जिल्ह्यात त्या जातीला खाली मान घालो जग वेळ आली धनंजय मुंडे टोळीमुळे आमच्या फोटोला सामाजिक कामं करतो आम्ही आमच्या फोटोला चपला आणायला होतो बेट्या आंदोलन संपदी तो परळी पासून मुंबई पोत काढतो हा सगळे लकडे नाही दुसरे पण व्हिडिओ समोर आलेले ज्या घटना घडल्याच्या नंतर ज्या दिवशी आत्मसमर्पण केलं त्या आत्मसमर्पण करण्यापूर्वी ते मधूनच पुण्याला गेले होते असे पण व्हिडीओ समोर आले हॉटेल वर जेवल्याचे पण व्हिडीओ समोर आले होते का हा काय प्रकार तपास यंत्रणाच काय करते मला मल हेच कळायला आता तपास यंत्रणाच त्यांनी नेमल्या दिला येतात का मराठ्याला चुकीच आहे जनतेला कळालाय आता खुनी कोण आहे तुम्ही न्याय नाही केला ना जनता बिथरणार आहे राज्यातली आणि जड जाणार आहे मग दोघाला पण फडणवीस साहेबाला पण आणि दादाला पण तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुम्हाला न्यायच करणार आणि फडणवीस साहेबांच्या घरी देशमुख कुटुंब गेलो होत फडणवीस साहेब नव्हते आले त्यांच्या घरी त्यामुळं समाज शांत आहे आम्ही सुद्धा शांत आहे फडणवीस साहेबांच्या शब्दावर की न्याय होईल पण इकडे यंत्रणेत आम्हाला काही धरलेलं दिसतच नाही राज्यापुढे सगळे व्हिडिओ चाललेत सगळे पुरावे चाललेत पण इकडे काय धरा दर, धराधरी दर दिसत नाही तशी सगळी सोडासोडी दिसते धराधरीच दर नाही नुसती सोडासोडी याचा दुष्परिणाम वाईट होणार आहेत राज्य बंद पाडायची वेळ सरकारने आमच्यावर आणू नये हे आमचं मूळ सरकारला सांगणं तुम्हाला जर आणखी सहा रुपयेच करता ना खुन करताना याला काय जात नाही फिरतो याला काही जात घेत नाही कुणाला मारते पैशे पैशे ते पैशासाठी पैसे पद राजकारण एवढंच पाहिजे या धनंजय मुंडे टोळीला यांना काय जातीत नाही कळत अरे अशी शंका आता यांच्या पवित्र देवस्थानाला सुद्धा याच टोळीनं डाग लावला आता संशयित हीच ती टोळी दुही निर्माण करणार त्यांचा मोठा नेता होता एक त्याला सुद्धा जिवंत असताना मरण यातना भोगायला लावल्या हीच टोळी ही संशयित हीच ती हा त्यांच्यात नेते आहेत ना नाही असं नाही त्यांच्या जातीत नेते आहेत ना पण इतके नीच विचाराचे नाही त्यांसाठी हा त्यांच्या समाजात अहंकारी येत गर्विष्ठ पण आहेत पण पन इतके नीच चाली नाही खेळत त्या धनंजय मुंडेच्या टोळीसारखे लोक मारेव हो छेडछाडी कर बलत्कार कर जवजाना खाम कर घर खा जमिनी दाब्यो प्लॉट दाब्यो हट ते नाही खरं आम्ही त्यांची बाजू नाही घेत पण ते खरं ते खरंय की ते अहंकारी आहेत त्यांचे नेते गर्विष्ट पण आहेत पण ही नी अशी नी चाल नाही खेळत धनंजय मुंडे वाट वाटोळी केलं त्यां करून हिंडतो हे आता गडा भारला टोळीसाठी आणि टोळीच वाचित का आधी टोळीने लाभार्थी टोळी पैसे खाल्ले असते ना एकामेकाचे कोण नाही त्यांना अरे आरोपीच्या बाजून का आंदोलन झालंय करा आता पण देशात आणि राज्यात आता पडेन रूढ का आमच्यात नसत्यान का मला माहित नाही पण असते नाच ना कधी आरोपीच्या बाजून मोर्चे काढे आमच्या लोकांनी आता दुपार कोणत्या जातीचे लोक बघा काय झालं की सोडून ना आमचं चांगला आहे तो म्हणा राहा भाई ही रूढ आणि सरकारला हे घडून आणायचं आणि असले पाळीत तुम्ही कशाला असले मध्ये टाकले पाहिजे उलट दुसरे तयार करा ना या असले काय आठवता सरकारला या महाराष्ट्राच्या जनतेला कलंक लावणारे लोक कशाला पाळीतात काय गरज आहे यांची तुम्हाला काय पाळायची गरज आहे वाईट दिशेनं चाललंय राज्य वाईट दिशेनं चाललंय गुंडाची टोळी संपवायच्याऐवजी मोर्चे काढतात रास्ता रोख करत आंदोलन करतात आम्ही काय बोललो काय बोललो जातीवाद केला म्हणजे कोण जातीवाद केला रे वाजाराला बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला अठरा पगड जातीच्या बारा बोलतात तर लोकाला एकाला शब्दात दुखीन नाही ना आयुष्यात दुखीणार नाही तो ना बोलायचं नाही त्याला कापी दिल द्यायचं का लोकाला चपलाला काय चपला आणतात फोटोला आणत्याला भेट्या खेटलाच ना तू आता तुला दाखवतात आपण ज्याच्यात उतरतो होतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा काचका असतो मग पाणीच पाजेत असतो आपण पाप करता आणि ओबीसी मध्ये घेता जातीला मध्ये घेता म्हणजे पाप तू मी करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का ते काय इडे आहेत का पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना ला, फेड तूच ना ते लागतो काही गरज नसतं त्याचं नाव सुद्धा घेत नव्हतं एक बावीस ती विजय धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकाला थांबित नाही म्हणजे यांच्या उलट्या खोपडीची येते अ यांचं कसं या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन ते यांचा मित्र आहे आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या ते यांचा मित्र आहे म्हणजे याचा अर्थ असा निघतो मराठ्यांना हे शत्रू मानते याचा अर्थ असा आम्हाला शत्रू मानता चिमोट भर तुम्ही टोळीची उडी उडशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर तरी मारून देते का कित्येक टोळी ती म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं जे उकळा फुटाचा त्याला सपोर्ट करते त्याला सपोर्ट करते लाभार्थी टोळी सगळी हा लाभार्थी टोळी उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली आरोपी आरोपी म्हणायच्या इथून पुढं आता हा हे आरोपीच येत आरोपीच्या बाजूने उठणारे आरोपी वारे टोळी हे काम करून घेतो का त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला जातीवाद उडून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं काय संबंध आहे कोणाचा आम्ही कोणाचे नाही भाकरी खात हो नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही इसकून घेत नाही आरक्षण इसकून घेत नाही घेणार आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून दीडशे वर्षापासून आमचं तुमचं आत्ता नव्वद पासून एकोणीशे नव्वद एकोणीशे सदुसष्ट पासून नाही घेत समजून घ्या रे गरीब ओबीसी बांधव समजून घ्या आम्ही तुमच्या आरक्षणात धक्का लावत नाही आमच्या लेकराच्या आयुष्याचा प्रश्न तुमच्या लेकरात सुद्धा आमच्या लेकर शोधा तुम्हाला जसे तुमचे लेकर मोठे वाटते तसे आमचेही मोठे व्हावेत वाटू द्या मन जिंका ओबीसी मराठीची आणि मराठींनी ओबीसीचे मन जिंका एकमेकांचे एकमेकाच्या एक सुखा जो आपण एकमेकाच्या लढ्यात जो आपण तुमचा लढा असेल तर आम्ही येऊ आमचा लढा असेल तर तुम्ही या आम्ही आमच्या नेत्याचं ऐकत नाही तुम्ही तु तुमच्या नेत्याचं ऐकून आहात गोर गरीब आपण जनता गोर तु गरिबांसाठी लढू हे वाद लावते ओबीसी मराठा धनगर मराठा काय संबंध नाही तु आपला काय संबंध नाही आपला तुमचं आरक्षण तुमचं आहे आमचं आमचं आहे आमचा हक्काच आहे आमची जमीन आम्हाला दिली पाहिजे तुम्ही आमची भाकर आहे आमची झेती तुमची नाही घेता हे समजून घ्या आणि एकोप्याने आपण राहू तुमच्या लेकरात फक्त आमचं लेकरोश शकता तुम्हाला जसं मोठं वाटतं हो तसं आम्हाला हो आमचं मोठं वाटतं आमचे मोठे करू लागा तुम्हाला मिळालं त्यावेळेस आम्ही एक एका शब्दाने सुद्धा तुम्हाला विरोध केला नाही दुखविला नाही आज आम्हाला आम्ही लढून मिळवतोय तर तुम्ही आम्हाला विरोध नाही करायला पाहिजे आणि करू पण ना काम आपण एकत्र राहू हा हे असले माजलेले वरचे आमदार राजकारणी आमचे बिन तुमचे बिन सगळे काय झाले यांना जवळ करतात नका करू